सचिन खडताळे यांची विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त निफाड येथे सार्वजनिक जयंती सोहळ्याच्या तयारीसाठी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आलंय. या बैठकीत समाज बांधवांच्या उपस्थितीत सर्वानुमते सचिन खडताळे यांची जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी उपाध्यक्षपदी हर्षल जगताप, खजिनदारपदी विकास खडताळे, सहखजिनदार सनी खडताळे, कार्याध्यक्ष प्रथमेश खडताळे आणि सरचिटणीस म्हणून उज्ज्वला खडताळे यांची निवड करण्यात आली आहे. यंदा जयंती उत्सवाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्याचा निर्धार नवनिर्वाचित अध्यक्ष सचिन खडताळे यांनी व्यक्त केला आहे. या बैठकीत सुरेश खडताळे, सचिन निकाळे, प्रदीप खडताळे, सूर्यकांत खडताळे, प्रवीण खडताळे, संतोष खडताळे, विलास खडताळे, प्रतीक पगारे, सागर खडताळे, अजय खडताळे, आकाश जगताप, रोशन सोनवणे, रजनीकांत खडताळे, साई शेळके, आकाश खडताळे, प्रतीक खडताळे, कुणाल खडताळे, अनुराग खडताळे, धनंजय साळवे, अनु साळवे, राहुल अहिरे, पंकज जगताप, स्वप्नील खडताळे, सुयश अहिरे, दुर्गेश भालेराव, दुर्गेश वाघ, लखन खडताळे, रोहन खडताळे, प्रीतम पगारे, अंतरिक्ष जगताप, करण केदारे, ऋषिकेश निकाळे, प्रज्वल खडताळे, संकेत साळवे, दुर्गेश खडताळे, अर्जुन खडताळे, समर्थ सांगळे, देवांशू खडताळे, नोमन शेख यांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी सागर निकाळे, निफाड.